पेरूची बाग जी आहे 0.75 एकर म्हणजे 30 गुंठ 30 आर क्षेत्र आहे. म्हणजे एका झाडाला 100 ते 150 आज फळ आहे. क्षेत्रामध्ये 30 आरमध्ये 550 झाडं बसलेले आहेत. पेरूला पाणी खूप कमी लागतं, त्यामुळे आपल्याला पाहिजे त्यावेळेसच पाणी आणि पाहिजे तेवढ्या प्रमाणातच पाणी द्यावं लागतं. नमस्कार, मी देवीदास मधुकर माने, राहणार भांडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज आपण या ठिकाणी पेरूच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे आणि हे पेरूची बाग जी आहे 0.75 एकर म्हणजे 30 गुंठ 30 आर क्षेत्र आहे आणि यामध्ये मुख्य पीक मोहगणी 10 बाय 10 फुटावरती आहे. तर त्यामध्ये पेरू हे आंतरपीक घेतलेलं आहे आणि पेरूसुद्धा 10 बाय 5ला लागवड केलेली आहे आणि हा पेरूची लागवड 2 वर्षापूर्वी केलेली आहे आणि या 2 वर्षामध्ये आज आपण हा दुसरा बहार पकडलेला आहे. पहिल्या बहारात साधारणतः एका रोपापासून, एका झाडापासून एक 20 किलो माल निघाला आणि आता हे दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी आपण याची छाटणी 25 फेब्रुवारीला केलेली आहे आणि आज आपण जर पाहिलं तर एका रोपाला, एका झाडाला जवळपास 100 ते 150 फोम बसलेला आहे. म्हणजे एका झाडाला 100 ते 150 आज फळ आहे आणि यापासून मिळणारं उत्पन्न साधारणतः 40 ते 50 किलोपर्यंत प्रति झाड उत्पन्न मिळणार आहे. आणि टोटली या क्षेत्रामध्ये 30 आरमध्ये 550 झाडं बसलेले आहेत आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न पाहिलं तर यावर्षी भरपूर तुलनेने भरपूर उत्पन्न मिळणार आहे. आता याची जर आपण पाहिलं तर हे पूर्ण प्लॉट हा Kothari drip इरिगेशनवरती केलेला आहे. याला लागवड करतानाच Kothari drip इरिगेशनचे ड्रीप टाकलं आणि नंतर याची लागवड केलेली आहे आणि ड्रीपवर केल्यामुळं काय झालं आहे, 2 वर्षामध्ये पेरूची खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आपण जर पाहिलं तर हा प्लॉट 2 वर्षाचा असल्यास वाटत नाही, याची लागवड एक 3-4 वर्षापूर्वी केल्या असल्यास वाटते. म्हणून ड्रीप इरिगेशनवरती चांगला प्लॉट येतो आणि त्याची आवश्यकता आहे की आज ड्रीप इरिगेशनवरती प्लॉट करणं जरुरी आहे. तर या प्लॉटला इनलाईन 16-4-40 1.25 फुटी इनलाईन वापरलेले आहे आणि प्रति तास 4 लिटर पाणी प्रत्येक ड्रिपर हा सोडतो आणि त्यामुळं या ठिकाणी काय झालेलं आहे तर पाण्याची योग्य नियोजन करून पेरूला पाणी खूप कमी लागतं, त्यामुळे आपल्याला पाहिजे त्यावेळेसच पाणी आणि पाहिजे तेवढ्या प्रमाणातच पाणी द्यावं लागतं. हा पूर्ण प्लॉट जर पाहिला तर आपल्याला टोटली एक समान जाणवतो आहे.
याला एकच कारण आहे की आपण वापरलेली ड्रीप जी आहे ती Kothari Irrigationची वापरलेली आहे आणि Kothari Irrigationची ड्रीप ही अत्यंत उपयुक्त असे म्हणजे प्रत्येक ठिकाणी समप्रमाणात पाणी उपलब्ध करून देते आणि चॉकअपसुद्धा होत नाही. या प्लॉटची जर आपण फळं पाहिली सध्या तर चालू वर्षी 25 फेब्रुवारी छाटणी केलेली ना, आजच्या स्थिती जर पाहिला आपण तर साधारण फळ 150 ते 200 ग्रॅमच्या वजनाचं झालेलं आहे आणि त्याची कलर शायनिंग जर पाहिलं आपण तर अगदी उत्तम प्रकारची त्याची क्वालिटी दिसते आणि भरपूर प्रमाणात काय होणार आहे तर यापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. धन्यवाद.